की आपण अगदी थोड्याच अवधीच्या कालामध्ये आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख तथा मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्याधिकारी श्री मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एका उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ज्या उपक्रमाचं नाव आहे आरोग्यवारी आपल्या दारी. आरोग्यवारी आपल्या दारी हा उपक्रम आपण सुरू केला आहे. या उपक्रमाची सुरुवात दिनांक 1 ऑगस्ट रोजी मराठवाड्यातून याची सुरुवात झाली आहे. मराठवाड्यानंतर संपूर्ण विदर्भ, खानदेश, पूर्ण कोकण झाल्यानंतर आज आपण पश्चिम महाराष्ट्रात बार्शी या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद घेत आहोत. आता याचा उद्देश असा आहे या आरोग्यवारीचा की आत्तापर्यंत संपूर्ण राज्यभर मुख्यमंत्री सहायता निधी मधून किती अर्थसहाय्य लोकांना वितरित झालं, मुख्यमंत्री सहायता निधी योजना काय आहे, ती कशा पद्धतीने मिळवणं सोपं आहे आणि त्यासाठी काय कागदपत्रे लागतात, याची सगळी माहिती तुम्हाला देण्यासाठी मी आज या ठिकाणी तुम्हाला बोलवलेलं आहे. तर सर्वात पहिल्यांदा सुरुवात करतो की मुख्यमंत्री सहायता निधी कसा मिळवावा. तर सगळ्यात सोपं आहे, आपण घर बसल्या आपल्या स्वतःच्या मोबाईलवर मुख्यमंत्री सहायता निधी मिळवू शकतो. आपण जर बघितलं तर टोल फ्री क्रमांक दिलेला आहे 8650567567. या टोल फ्री क्रमांकावर जर तुम्ही मिस कॉल दिला तर तुम्हाला तात्काळ एक मेसेज येतो आणि त्या मेसेजमधून तुम्हाला एक फॉर्म येतो. फॉर्म भरल्यानंतर 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या हॉस्पिटलच्या खात्यामध्ये तुम्हाला ती रक्कम मिळते. आता तुम्हाला पहिल्यासारखं कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या पत्राची घ्यायची गरज नाही किंवा मंत्रालयात जायची गरज नाही, कुठे खेटे मारायची गरज नाही, एखाद्या एजंटला किंवा CSC सेंटरला जायची गरज नाही. स्वतः मोबाईल घ्यायचा, आपल्या मोबाईलला हॉस्पिटलमध्ये आपल्याला कोटेशन दिलं जातं. आपण बघतो की हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी खर्चाचं अंदाजपत्रक देतात, अमुक अमुक खर्च आहे. उदाहरणार्थ तुम्हाला हिप रिप्लेसमेंट करायचं, हिप रिप्लेसमेंटसाठी तुम्हाला 1 लाख 2 लाखाचं अंदाजपत्रक दिलं जातं. ते अंदाजपत्रक घ्यायचं, एक उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड आपल्याकडे असतं, याची PDF करायची, तो फॉर्म भरायचा आणि तुम्ही फक्त मेल करायचा. त्या ठिकाणी त्याचा मेल ID सुद्धा दिलेला आहे. दुसरी प्रक्रिया, या माहिती पत्रकावर डाव्या बाजूला एक QR code दिला आहे. तो QR code जर तुम्ही स्कॅन केला तर लगेच तुम्हाला फॉर्म मिळतो. त्या फॉर्मला सुद्धा सेम डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे आणि मेल करायचे. 5 ते 7 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होते. आता दुसरा प्रश्न, यामध्ये कुठले आजार समाविष्ट आहे? तर सुरुवातीला आपण दिले आणि स्टँडवर सुद्धा दिलेले आहेत, बऱ्यापैकी आजारांची नावं दिली आहेत. बघा, कॉकलर इम्प्लांट, जी मुलं जन्मतः मुकबधीर असतात, ज्यांना बोलता येत नाही, अशा व्यक्तींना, अशा मुलांना कॉकलर इम्प्लांट नावाची शस्त्रक्रिया करावी लागते, ज्यासाठी आपण मुख्यमंत्री सहायता निधीतून 2 लाख रुपयाची मदत करतो. त्यानंतर हृदय प्रत्यारोपण, यकृत प्रत्यारोपण, किडनी हे सगळे ट्रान्सप्लांट आहेत, या सगळ्या ट्रान्सप्लांटला 2 लाख रुपयाची मदत मिळते. त्यानंतर हिप रिप्लेसमेंट, नंतर नी रिप्लेसमेंट, ॲक्सिडेंट कुठलाही असेल, आता अपघाताचं प्रमाण पूर्वीपेक्षा जास्त वाढलेलं आहे, ॲक्सिडेंट कुठलाही असेल, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट, त्याला सुद्धा 1 लाख रुपयाची मदत मिळते. नंतर विद्युत अपघात रुग्ण, जे आपल्याला शेतात काम करताना किंवा एखाद्या मोटरचं काम करताना आपल्याला कधी शॉक लागतो, तर अशा रुग्णांना सुद्धा ती 1 लाख रुपयाची मदत मिळते. त्यानंतर बर्न रुग्ण असतात, एखाद्या MIDC मध्ये किंवा कारखान्यामध्ये स्फोट झाला तर अशा वेळी जे जळीत रुग्ण असतात त्यांना सुद्धा ते 1 लाख रुपयाची मदत मिळते. एकंदरीत सांगायचा उद्देश असा आहे की ही योजना एकदम साधी, सोपी आणि सरळ आहे. जात, धर्म, पंथ आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन आपण हे काम करत आहोत. आता मला सर्वात महत्त्वाची गरज आहे ती तुमची, म्हणून आवर्जून तुमची भेट घेण्यासाठी मी आलोय. संपूर्ण राज्यभर आता 1 महिना 20 दिवस झाले मी फिरतोय 1 तारखेपासून. माझा भेटण्याचा तुम्हाला उद्देश हाच आहे की योजना सोपी आहे, परंतु लोकांना किचकट क्लिष्ट वाटते म्हणून लोक त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. पण आपण एक असं माध्यम आहात, आपल्या माध्यमातून जर योजना लोकांपर्यंत पोहोचवली तर त्या योजनेचा लाभ एखाद्या आपल्या बंधूला, नातेवाईकाला, मित्राला, कोणालाही याचा लाभ होऊ शकतो. आपल्या मार्फत ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकते आणि त्यामुळे कोणाचा तरी जीव वाचण्याची मदत होऊ शकते. म्हणून आपल्याशी ही एक प्रेस म्हणण्यापेक्षा एक भेट घेण्याचं प्रयोजन होतं. कारण आपण जर आपल्या दैनिक वृत्तपत्रामध्ये जर याची माहिती थोडीफार दिली तर आपल्या मार्फत एका तरी व्यक्तीला याचा लाभ मिळाला तरी एक आत्मिक समाधान आपल्याला लाभेल की आपल्याकडून एखाद्या व्यक्तीच्या अपघाताला 1 लाख रुपये मिळाले, एखाद्याच्या कॅन्सरला 1 लाख रुपये मिळाले, एखाद्याची किडनी ट्रान्सप्लांट करायची त्याला 2 लाख रुपयाची मदत मिळाली. आपल्याला फक्त काय करायचे त्याला माहिती द्यायची आणि मोबाईलवर बसून आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची. म्हणून आज आवर्जून तुमची भेट घेतली होती आणि माझी कळकळीची आपल्याला विनंती की आपण तळागाळामध्ये ही योजना, ही माहिती पोहोचवावी, जेणेकरून याचा लाभ नक्कीच लोकांना होईल. आता या योजनेमध्ये तुम्हाला जर काही शंका असेल तर मला नक्की विचारा.
याचं बार्शीमध्ये ऑफिस आहे का? कोणाला माहिती विचारायची सगळी?
बार्शीमध्ये हे विजय माने म्हणून आहेत. आपण गेली 4-5 वर्ष वैद्यकीय मदत कक्षाचं काम करतात आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे बऱ्यापैकी त्यांनी फाईल सुद्धा केलेले आहेत. त्यांचा अहवाल तुम्ही आणलाय का? बऱ्यापैकी ते काम करतात. बार्शी शहरातली काही अडचण असेल. त्यानंतर हा दुसरा सूरज जमा म्हणून आहे, हा सोलापूरला असतो. सोलापूर शहरामध्ये संपूर्ण जिल्ह्याचा त्याला वैद्यकीयची जबाबदारी दिलेली आहे. सोलापूरमध्ये काही अडचण आली तर त्यांचं ते काम होतात. यानंतर आमचे दुसरे सहकारी मांजरे साहेब आणि स्नेहल कटारिया हे करमाळ्याचे असतात. आमचे विस्तारक म्हणून हे विटा सांगलीचे आहेत. तर ही अशी सगळी टीम या ठिकाणी बार्शी शहरामध्ये काम करत असते. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण आली तर या माहितीपत्रावर माझा नंबर दिलाय. तुम्हाला कुठलीही अडचण असेल माझा नंबर दिला आणि उजव्या बाजूला मंगेश छोटे सरांचा नंबर दिलाय. तर एकूणच सांगायचा उद्देश असा आहे सर की योजना खूप चांगली आहे. आपल्या माध्यमातून फक्त सहकार्य असू द्या आणि जास्तीत जास्त लोकांना पोहोचवा.
हॉस्पिटल्स कोणते असतील?
या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला मी प्रेस नोट बरोबर हॉस्पिटलची लिस्ट पाठवतो आणि जर हवं असेल तर आपल्याला ह्यामध्ये जे तुम्हाला दिले मी ग्रंथ, यामध्ये सगळ्या हॉस्पिटलची लिस्ट आहे. बार्शीमधील सुद्धा आहे, सोलापूरमधील सुद्धा आहे, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचे आहे, चॅरिटी हॉस्पिटलचे आहे आणि CM relief फंडाच्या हॉस्पिटलची सुद्धा आहे. दुसरा एक मुद्दा आवर्जून सांगायचा आहे सर, की आतापर्यंत आपण हे निशुल्क लिहिले की कुठलंही हॉस्पिटल असेल जे आपल्याला अंगीकृत करायचं असेल, पॅनलवर घ्यायचं असेल तर ते पूर्णपणे मोफत आहे. आता सर्वात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2 वर्ष 2 महिन्याच्या कालखंडामध्ये तब्बल 340 कोटीचं वितरण गोरगरीब रुग्णांना संपूर्ण राज्यभर झालेलं आहे. त्यातील 16 कोटी 20 लाख रुपयाची रक्कम ही सोलापूर जिल्ह्याला मिळाली आहे आणि 40,000 रुग्णांचे प्राण यामध्ये वाचण्यास आपल्याला मदत झालेली आहे. त्यामुळं आपल्या मार्फत अजून सुद्धा जास्तीत जास्त लोकांना याची मदत होईल अशी आशा बाळगतो. आपल्या मार्फत जास्तीत जास्त लोकांना याची मदत होईल. आपण आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं करा. आणि काय अडचण आली तर माझा संपर्क नंबर तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे.
साहेब, आयुष्यमान भारत म्हणून एक योजना शासनाने चालू केली, ते आता किती दिवसात चालू होईल अजून ते त्याचे काय?
हो हो, मग ते चालू आहे ना.
नाही, कुठल्या हॉस्पिटलला घेत नाही ते, स्कीम चालू नाही म्हणून सांगितलं जात आहे.
नाही, महात्मा ज्योतिबा फुलेच आपण एक्सपांडेशन 5 लाख केलंय ना आता. महात्मा ज्योतिबा फुले तर चालू आहे सगळीकडे.
मग आता त्यात काय होतंय सर, काही आजार
तुमचं एखादं कुठलं पर्टिक्युलर हॉस्पिटल आहे का जिथे तुम्हाला त्रास झाला किंवा घेतलं नाही असं?
जगदाळे मला ते तसं झालेलं आहे.
हा,
केसरी कार्डला ते नाही का योजना?
आहे ना.
नाही घेतलं नाही त्यांनी,
आता शुभ्र रेशन कार्डला सुद्धा आहे.
नाही घेतलं नाही, चालत नाही म्हणून.
आपण सगळ्यांना दिले आहे, म्हणजे अगदी एकदम गरीब माणूस आणि अगदी अंबानी सुद्धा आता योजनेचा लाभ घेऊ शकतो. 5 लाखापर्यंत सगळ्यांना ती योजना आपण लागू केलेली आहे. जर काही अडचण आली तर विजय मानेंना मी उद्या हॉस्पिटलला भेट द्यायला पाठवतो आणि त्यांच्या शंकेचं निरसन करून त्यांना ती योजना लागू करून देऊन पुढची काय त्यांची अडचण असेल ती सॉल्व्ह करा.
कारण की निमोनिया झालेला होता त्यांना, त्यात घेतलं नाही, त्या योजनेमध्ये घेतलेलं नाही.
नाही ना, महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये बसतो ना निमोनिया
काय आजार घेतले जात नाही.
सिव्हिल. नाही नाही, ठराविक हॉस्पिटलला काय महात्मा ज्योतिबा फुलेचं एक पॅकेज आहे, म्हणजे त्याच्यामध्ये 900-1100 आजार आहे, बरोबर?
तसा बोर्ड लावला पाहिजे ना हॉस्पिटलला बाहेर.
हा, हॉस्पिटलला बोर्ड
लावलाय का?
नाही, काहीच
बऱ्याच वेळा हॉस्पिटलला वारंवार.
त्याला कसं काय अनुदान दिलं जातं मग तरी पण शासनाकडून?
नाही नाही, महात्मा ज्योतिबा फुले काउंटर आहे ना तिथं, जगदाळे काउंटर आहे ना,
वर पाळले जात नाही. हा, काउंटरचं
सहकार्य होत नाही सर.
ते माहितीच देत नाहीत, ते
काय करायचं? बोर्ड लावला पाहिजे
बोर्ड पण आहे ना,
माहितीच देत नाहीत काय.
अहो, आमचं म्हणणं काय?
नाही ना. चला बघायला,
रुग्णमित्र आहे ना.
बोर्ड नसताय तब्बल
नाही नाही, बोल.
चला बघायला आता
911 1200 आजारांवरती
ते नव्हे, रुग्णमित्राचं तिथं काउंटर आहे ना.
चला. बोर्ड लावलाय का बघा, चला बघायला 2 मिनिट आमच्या बरोबर.
काउंटर आहे. आता तुम्ही जे म्हणले ना 900 आजार आहेत, आम्ही बऱ्याच वेळा वारंवार त्यांना विचारलं
हा हा
ऑनलाईन आहे.
की हे अर्ज ही कुठले आजार बसतात कुठले नाही, ही माहिती एक तर तुम्ही तर द्या.
हा
तोंडी सुद्धा देत नाही
तोंडी सुद्धा देत नाहीत,
हा, त्यांच्या हॉस्पिटलला.
तुम्ही. चला तिथपर्यंत.
आता अजून एक तुम्हाला सांगतो की हे जे आजार आहेत ना, एक हॉस्पिटल सगळे आजार नाही घेऊ शकत.
सुद्धा देत नाहीत, एकच हॉस्पिटलला घेत
ते काय करतात, हा हा, तेवढे तेवढे देणं गरजेचं आहे.
नाही ना. काय की नाही, पर्टिक्युलर जेवढे त्यांच्याकडे सुविधा आहेत तेवढे तर देणं गरजेचं आहे.
ते बोर्ड लावलं काम आहे का नाही तुम्ही?
आणि महात्मा फुले आरोग्य योजनेतनं लोकांना किती
त्याची उद्याच अंमलबजावणी काढून फोटो काढून पाठवा.
नाही ना, तुम्ही या का नाही हॉस्पिटलला सर जाता जाता
फॅसिलिटी हा,
मी देतो भेट, काय हरकत
भेट द्या फक्त. हा,
किती फॅसिलिटी मिळते ही सुद्धा रुग्णाला माहिती मिळत नाही.
नाही.
त्याच्यापेक्षा
कुठले अजून अजून कुठल्या हॉस्पिटल तक्रार आहे?
या दोन आर्थिक वर्षात जे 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 हॉस्पिटल आहेत
हॉस्पिटल
हम्म.
त्या हॉस्पिटलने किती मदत रुग्णाला दिली हे जे आकडे जरी तुमच्या अध्यक्षांना काढायला लावले, त्याची प्रेस नोट जरी तुम्ही पॉझिटिव्ह करून दिले तर त्याच्यामधून सुद्धा बरीच माहिती बाहेर येते.
हम्म. बर, ठीक आहे ना.
कारण महात्मा फुले योजनेतनं एखाद्या ह्याला रुग्णाला किती फॅसिलिटी मिळेल ही कोणालाच माहिती मिळत नाही.
बघा काय
मला एखादा आजार झाला, मी ऍडमिट झालो, मला किती दिवस उपचार दिले, कोणत्या गोळ्या औषधं दिली, काय दिले, ह्याची कुठलीच माहिती मिळत नाही.
नाही नाही त्याच्यासाठी
विचारले तरी सांगत नाही तर काहीच विषय होत.
बरं आता नाही हरकत नाही. बघा, मी सूचना तर तुमची स्वागत आहे, पण माझा नाही नाही मी काय सांगतोय, बरं हा तुमचा विषय.
गाडेगावचं चव्हाण पेशंट होतं. तर रात्री उशिरा काहीतरी तिथे हे झालं ॲडमिट, त्यातलं त्यात प्रॉब्लेम होता त्याचा हार्टचा.
बरं.
तर ती म्हणजे तुम्ही रेशन कार्ड रात्री दिलं नाही म्हणजे त्यामुळे बसत नाही म्हणजे भांडणं झाली त्यांची पेशंट.
बरं. मी हॉस्पिटलला भेट देतो, तुमची सूचना देखील मला स्वागतार्ह आहे. पण मला एक सांगायचं आहे, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येते आणि मुख्यमंत्री सहायता निधी एका लिमिटेड विषय माझ्यापुरता मर्यादित आहे, म्हणजे मी त्याच्यात जास्त हस्तक्षेप करू शकत नाही. याचे दोन स्वतंत्र विभाग आहेत, त्याचे प्रमुख मंगेश ओमप्रकाश शेट्टे आहेत आणि याचे प्रमुख मंगेश चिवटे आहेत. मी आज जी तुम्हाला माहिती या योजनेची द्यायला आलोय की मुख्यमंत्री सहायता निधी, परंतु आपली जी अडचण आहे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, ती सुद्धा नक्की सॉल्व्ह करण्याचा 100% मी प्रयत्न करेन.
पण आपल्या ह्याच्यात आता डायलिसिस जी होते ती किती वेळा होईल एखाद्या पेशंटला?
त्याला 50,000 रुपयाची मदत करतो आणि ती सायकल वर्षभराचा चार्ट देतो आपण डायलिसिसचा, पण ह्याची गरजच त्यांना पडत नाही. महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत पूर्ण वर्षभर डायलिसिस मोफत मिळतात. हा, पण त्याला ह्या
कारण काय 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 बऱ्याच जणाला पुढे बी लागतात ना डायलिसिस.
हा मग हे आधार म्हणून आपण ही योजना वापरू शकतो. समजा एखाद्या व्यक्तीला 5 लाख खर्च आहे, त्यांनी सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले योजना वापरायची, त्यांचा जेवढा खर्च आहे तो घ्यायचा आणि तिथल्या डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटरचं पत्र घ्यायचं, ही योजना आता संपलेली आहे, मग पुढचा टॉपअप म्हणून मग आम्ही त्याला पैसे देतो राहिले.
हा हा, कव्हर करू.
हा कवर टॉपअप आम्ही देतो, जेणेकरून काय दोन्ही योजनेचा लाभ मिळाला असं.
आता तुमचे शासनाचं काम जनतेपर्यंत आपण पोहोचवतो.
बरोबर.
बार्शीमध्ये कॅन्सर हॉस्पिटल, जगदाय मामा हॉस्पिटल आणि मांजरे हॉस्पिटल या ठिकाणी आपण बऱ्यापैकी रुग्णांनी लाभ घेतला आणि निधी दिला.
हो, नर्गिस. हा, बरोबर बरोबर. हा.
त्याच्यामध्ये ह्या तिन्ही हॉस्पिटलला आपण या दोन आर्थिक वर्षात शासनानं किती पैसे दिले आणि किती रुग्णाला लाभ दिला ह्याची आकडेवारी जर प्रेस नोटच्या माध्यमातून तुम्ही बाहेर घेतली ऐका तर बऱ्यापैकी खरं आणि खोटं ह्याच्यातनं लक्षात येणार.
प्रश्न पाठवतो ना मी. माहिती नाही, माहिती नाही.
मग लोकांना एवढा लाभ तर देतात, ही नको नको का म्हणतायत पेशंट.
बरोबर. नाही, मी देतो ना आता मांजरे हॉस्पिटलला भेट देतो, जगदाळे भेट
तुम्ही
वा सुविधा हॉस्पिटल आहे का ना तिथलं कुठले आजार आहे तिथं बोर्डच नाही त्याचा, मग लावला पाहिजे.
देतो. त्यांनी बोर्ड लावला पाहिजे, सुरज त्याची अंमलबजावणी करावं लागेल.
तुम्ही जर मला
एका हॉस्पिटल नाही तिथं.
नाही नाही, मी आत्ता जाताना त्यांना आदेश देतो, तिन्ही रुग्णालयाला द्या सूचना करतो की
कॅन्सरला 2 कोट दिले.
जेवढे बार्शी तुमचे चालू होते फॅसिलिटी तेवढ्या सगळ्या रुग्णालयाला तुम्ही भेट देऊन जरी सांगितलं लोकांना बी बऱ्यापैकी माहिती होईल.
बोर्ड लावा. नक्कीच दिलं पाहिजे, दिलं पाहिजे. माहिती होईल, माहिती होईल.
आणि आता तुमच्याकडे पण आकडे नाहीत बार्शीचे.
नाही, मी काय करतो,
या तीन हॉस्पिटल समजा तुम्ही म्हणजे आपण नाही, ह्या 2 वर्षात समजा
हा नाही बार्शीचे नाही, प्रत्येक तालुका वाईज आकडे आपण देत नाही, जिल्ह्याचा
तालुक्याचं काय
2-2 कोटी बार्शीत आम्ही 5 कोटी रुपये
देतो. हा,
किती आहे जिल्ह्यात आपल्या?
दिले, कळलं तर सगळ्याला कळलं.
आपल्या जिल्ह्याला 16 कोटी रुपयाची मदत झाली संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला मुख्यमंत्री सहायता निधीची,
मुख्यमंत्री साहेब
साहेब
आणि संपूर्ण राज्यभर 340 कोटी रुपये, 40,000 रुग्ण, आणि जिल्ह्याला आपले 16 कोटी रुपये जाते. तर प्रेस नोटमध्ये मी तुम्हाला ते सगळं देतो, प्रेस नोट पाठवतो यांच्याकडे किंवा मानेंकडे पाठवतो, ते तुम्हाला देतील. पण एक चांगली योजना आहे म्हणून तुम्ही याच्याकडे बघावं असं माझा उद्देश आहे.
नाही नाही, चांगली.
तुमच्या ज्या अडचणी आहेत महात्मा ज्योतिबा फुलेच्या, त्या तर बऱ्यापैकी आहेत, पण ह्या संवाद साधण्याचा उद्देश हाच आहे की आपण एकमेकाशी संवाद साधल्यानंतर ते हॉस्पिटल कसे आहेत, काय आहेत आपल्या लक्षात येतं. आम्हाला त्यांच्यावर काय कार्यवाही करायची किंवा त्याला पुढं चालू ठेवायचं, त्याचा ग्रीव्हन्स टाकायचा की हॉस्पिटल ब्लॅकलिस्टेड, हे आम्हाला लक्षात येतं ना. पण जोपर्यंत तुमच्याकडून फीडबॅक आम्हाला येत नाही, पत्रकार बांधव असा आहे की चौथा स्तंभ आहे, तुमच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही सुद्धा काही केसेस उचलून धरल्या पाहिजेत. ज्या ठिकाणी त्रास होतोय ना, तुम्ही जर अशा बातम्या उचलून धरल्या तर आम्हाला पुढून त्यांना त्या पुराव्यावर हे करायला मला बरं पडतं ना.
फक्त तुम्ही दोन्ही फलक मुख्यमंत्री साहेब आणि ज्या हॉस्पिटल कंपल्सरी तिथं दर्शनी बाजू फलक लावायला
मुख्यमंत्रीचं तर आपण बंधनकारकच केलेलं आहे. हो, 100% हे तर आपण बंधनकारकच केलेलं आहे. परंतु आज पुन्हा एकदा आम्ही व्हिजिट देऊन तुम्हाला त्याचे फोटो प्रेस नोट बरोबर पाठवतो.
अजून नाही
ते कुठेही बोर्ड नाही बाबा वर्षात
लावलेला नाही ना?
नाही नाही कोणत्याही हॉस्पिटलला नाही
नाही. तर आता बघा डॉक्टर साहेब इथंच आहे, त्यांना विचार.
नाही नाही आहे. मांजरे साहेबांना आता माहिती आहे बऱ्यापैकी, ते करतच आहेत.
काकडे.
आणि हा काकडे, हा रणजित काकडे साहेब आणि मांजरे साहेबांचं हॉस्पिटल जे आहे ना
काकडे. काकडे.
हा
ते करतात ना सहकार्य योजनेसाठी,
हो करतो, हो ते चांगलं
करते चांगलं
ते चांगलं हॉस्पिटल आहे, कारण
करतात.
चांगलं.
बऱ्यापैकी माझा संपर्क फीडबॅक आम्हाला येत असतं, ते चांगलं आहे.
होय हो हो हो
तर काकडे साहेबांना पण ते डॉक्टर्स यांचं काम करतात, त्यांना सुद्धा बऱ्यापैकी काय अडचण आहे का तुम्ही विचारत जा किंवा त्यांचा कडून पाठपुरावा करत जा. चारही लोक जे आहेत तुमच्या सेवेसाठी, त्या दोघांचे नंबर आज तुम्ही घेऊन जा, काकडे साहेबांचा आणि विजय माने साहेबांचा. आणि सोलापूरला सिव्हिल हॉस्पिटलला काही अडचण आली, अगदी ॲम्ब्युलन्स असेल, ब्लड असेल किंवा बेड मिळत नसेल, कुठलीही गोष्ट असेल, सोलापूरचं सिव्हिल अगदी मला वाटतं छान आहे सगळ्यापैकी. इतर ठिकाणचा जर आढावा घेतला, सिव्हिल हॉस्पिटल चांगलं आहे, बऱ्यापैकी लोड त्या ठिकाणी असतो, पण सुविधा बऱ्या आहेत.
आणि कसं आहे, असे जर चांगलं हॉस्पिटल समोर तुम्ही फलक लावा म्हणून आम्ही सांगतो, लावले आणि तिथं जर रुग्णाचं नडलं तर तुम्ही काकडे साहेब, माने साहेब, तुमचे 4-5 लोकांचे नाव, नंबर, फोटो, त्या माणसाला बी स्वातंत्र्याने काम करायला वाव मिळेल.
येस, हां हां,
असं जर केलं तर तुमच्या पक्षाचाही माणूस मोठा होईल, स्वातंत्र्य मिळेल आणि ती माणूस माणसात येईल ना.
नाही नाही, आता मग ठीक आहे ना, ही जी स्टँडी आहे ना, याच्या खाली आहे ना तुम्ही माने साहेबांचं नाव टाका आणि डॉक्टर असेल म्हणून रणजित काकडेंचं नाव
नंबर आहे याच्यावर ना ते
असं करा ना तुम्ही,
टाका, दोघांची नावं टाकून दोन स्टँड लावून टाका.
म्हणजे कुठंच जायची गरज नाही लोकांना, तुमच्या पक्षाच्या माणसाला असं असं करायला लागेल.
खरं आहे ना, एकदम रास्त आयडिया आहे.
आणखी एक मुद्दा होता, स्टँडर्ड मेडिसिन वापरलं जात ना, त्याविषयी काय?
हां, हॉस्पिटलमध्ये
PCD generic medicine दिलं जातं, त्याची महागडी किंमत वाढते त्याची.
कुठल्या हॉस्पिटलमध्ये असं निदर्शनास संपूर्ण बार्शीमध्ये तुम्ही बघितलं का?
सगळीकडे जवळजवळ 70% मेडिसिन, 70% आहे, 70% जेनरिक PCD
निदर्शनास मला काय हां जेनरिक वापरतात का? आणि
अलाउड आहे का जनरेट आहे का?
नाही, अलाउड सगळ्यालाच आहे.
अलाउड सगळ्यांना, जेनरिक म्हणजे
अलाउड सगळ्यालाच आहे. त्याविषयी थोड्या सूचना कराव्यात तुम्ही.
नाही नाही, बघा आता जेनरिक गेलं तरी काय हरकत नाही.
100-200 रुपयाचं अँटीसिडचा एखादा पित्ताच्या गोळ्याचा बॉक्स तो त्याची किंमत असते 2200 2300 किंवा 1,500.
बरोबर.
तर थोडंसं लोकांनाही फायदा व्हावा त्याचा. विकू नका नाही, पण ते कमीत कमी रेट कमी व्हावे.
दरपत्रक लावतात ना ते.
कुठेही दिसणार नाही तुम्हाला.
किंवा तुमचं
हाच मुद्दा मी जगदामामा हॉस्पिटलला उचलून धरला होता. ते त्यावेळेस कमी केलं होतं त्यांनी, निम्मे रेट केले. नाही नाही, विकायला त्यांना बंदी नाही किंवा आपण बी अडवू शकत नाही. तर तुम्ही एक सूचना मंत्रालयाच्या
त्यांची काय अशी मोनोपॉली आहे का बाहेर त्यांच्याकडूनच घ्यायचं?
नाही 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 नाही. ते ते डॉक्टर सेलला त्यांना माहिती असतं.
बाहेरून आणू नाही नाही, मोनोपॉली बाहेरून घेऊ शकता ना.
तुम्ही तर सूचना कराव्यात कमीत कमी.
हॉस्पिटलला असं कंपल्शन कुठलंही मेडिसिन.
नाही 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 हां हां, नाही नाही, डॉक्टर ठरवता डॉक्टरने काय लिहायचं.
डॉक्टर जे प्रिस्क्राईब करणार आहेत ना, ते जर तुमचं बाहेर मेडिकल ओळखीचं असेल किंवा तुम्हाला जर जेनरिक हवं असेल तर तुम्ही
तर बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही इथनंच औषध आणा असं बंधन केलं.
अशी मोनोपॉली ज्या ठिकाणी आहे तर अशा ठिकाणी उचलून धरा किंवा अशी तक्रार
केलं जातं तिथं.
त्याची करा.
थेट तुम्ही करा डॉक्टर सेलकडे, ती मी वरती पाठपुरावा करतो त्याचा.
दरपत्रक नाही म्हणतो, तिथं नाही लावलं.
नाही, मेडिसिनचं नाही लावत.
मेडिसिनचं नाही लावत.
हॉस्पिटलचं लावतात ना.
नाही लावलं कुठे आहे?
कुठल्याही हॉस्पिटलमध्ये
दरपत्रक नाही साहेब.
बेडचे चार्जेस,
दाखवा
काहीच नाही, काहीच
लावणं
कुठेही नाही, कुठेही नाही. बातमी साहेबांची
एका नर्सवरती एक 10-10 पेशंट असतात. तुमचं ते आहे त्याला एक एका तीन पे नियम आहे.
हा मुद्दा मी पूर्वी उपस्थित केला होता बार्शीच्या डॉक्टर. ते सुद्धा म्हणजे दरपत्रक असायला पाहिजे.
लावलं पाहिजे.
नाही, असायला म्हणजे असायलाच पाहिजे. दरपत्रक असतं त्यांच्या काउंटरवर की एक दिवसाचा ICU charges किती आहे, एक दिवसाचा नॉर्मल बेड चार्जेस किती आहे, स्पेशल रूमचा चार्जेस किती आहे, डिलक्स रूमचा चार्जेस किती आहे आणि नर्सचा चार्जेस किती आहे, हे तिथे लावणं बंधनकारक असतं.
नाही लावलं.
तर ही जी अडचण आहे ते इथून पुढे त्याचा पाठपुरावा मला वाटतं सूरज याची सगळी जबाबदारी तुमची, म्हणजे तुम्ही हे आपण एकमेकाला सहकार्य करूया, तुम्ही आणि आमची टीम आपण एकत्र मिळून हे काम करूया.
आपण सगळे मिळून करू.
काय ह्याच्यातून एखाद्या गोष्टीचं सांगू, पुढच्या ज्या केसेस आहेत त्या सॉल्व्ह होतील.
I think Pokale डॉक्टरने लावलेला आहे एकच.
तर कसं होतं ट्रस्ट जे हॉस्पिटल आहेत का तिथं लोकांचा कल जास्त असतो
बघण्यात आलंय माझ्या.
नाही, पोकळे तिथं लावली नाही ना,
प्रायव्हेट हॉस्पिटलपेक्षा.
हा.
समजा त्याने बाबा एक पॅकेज आहे 25,000 रुपयाचे, पण कस्टमर कडून घेताना पण 50,000 रुपये घेते.
नाही.
त्याची बात आपल्याला
तिथं मला वाटतं योजना नाहीच सर, तिथं योजना नाही आहे कुठलीच.
योजना राहत
बोर्ड लावला जुना म्हणले बोर्ड आमचा.
तालुका वैद्यकीय अधिकारी किंवा इथले त्यांना सांगा ना.
THO
त्यांचं करते
THO नाही,
बरोबर आहे, जुना
किंवा CS ला. उद्या मी सोलापूरला जाणार आहे, तर सिव्हिल सर्जन आणि त्यांना सगळ्या गोष्टी मी बऱ्यापैकी बोलतो, THO सुद्धा बोलतो.
लावायचं का म्हणजे
या नियमावली ह्या जुन्याच आहेत, राबवल्या जात नाही. त्यांच्यावर जबाबदारी
नर्सिंग काय की साहेब?
आता तुम्ही हे जे मांडलंय ना, तर याच्यातला दोन गोष्टीचा पाठपुरावा आम्ही माझ्या पदाधिकाऱ्यांना लगेच सांगतो.
हा.
पहिली गोष्ट म्हणजे हे स्टँडी लावणे, त्या ठिकाणी बोर्ड लावून दोघांचे नंबर फ्लॅश लावून, दोन नंबर आणि एक जिल्ह्याचा नंबर, हे दोन तालुक्याचे नंबर आणि एक जिल्ह्याचा नंबर प्रत्येक हॉस्पिटलमध्ये एक लावणे, ज्या ठिकाणी योजना आहे त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये दरपत्रक लावणं कंपल्सरी. या दोन गोष्टी तुम्हाला 8 दिवसात मी तुम्हाला याचं हे देईल, आश्वासन देतो, म्हणजे त्याचा रिझल्टच देईल 8 दिवसात. होईल ना सुरत सगळं माने साहेब?
मी कलेक्टर मॅडमकडे जाऊन बसतो.
आणि जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगतो, काही हॉस्पिटल त्रास देत असेल तर त्यांना तिकडून पत्र काढायचं सांगू आपण.
तिथं कोणाचं नियंत्रण आहे तिथं?
पारदर्शकता असं आहे.
हे सगळं जिल्हाधिकारी, हा? महापालिकेमध्ये गेलं तर कमिशनर असतो, कमिशनरच्या अंडरमध्ये सगळं असतं, प्रायव्हेट सगळे सरकारी सगळे.
CS असेल तर MS असतो.
आणि त्या CS सरांना सांगतो ना आपण सगळं काय जे आहे. धर्मादाय ठीक आहे ना, धर्मादाय आयुक्तांना पण बोलू आपण.
आपण
आता सरकारी दवाखान्यातल्या डॉक्टरांशी बोलू आपण.
हा.
सरला घेऊन जातो मी.
हा, ते प्रत्येक एक 3 पेशंट मागे एक नर्स किंवा कंपाऊंडर असं असे नियम आहेत, पण इथं 10 आणि 15 पेशंट मागे एक कंपाऊंडर, ही सलाईन संपलं, त्या ब्लड आलं बाहेर तर तिथं कंपाऊंडर नसतो.
आधी तिथं
असे बघा त्याच्यावर जरा थोडंसं.
बरं का, पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे, म्हणजे या पट्ट्यातून येणारे बरेचसे येरमाळा असेल, या साईडचे मराठवाड्यातले सुद्धा, देवाना केज तालुक्यातले सुद्धा पेशंट बार्शीमध्ये येतात.
मराठवाडा.
नंतर आज मी करमाळ्याला भेट दिली आणि कुर्डुवाडीला दिली, तिथले सुद्धा पेशंट इथे येतात. म्हणजे बार्शी आणि सोलापूर हे हॉस्पिटलचा हब झालेला आहे, लोकांचा ओढा जास्त आहे इकडं, म्हणजे हॉस्पिटलचं प्रमाण, रुग्णांचं प्रमाण जास्त असल्या कारणाने तुम्ही जो बोलला तो विषय घडतोय की एका 10 पेशंट मागे एक नर्स.
हां, तेच ना.
हा, असा प्रकार घडत असेल तर तुम्ही मला असं वाटतं की वेळोवेळी ह्या सूचना यांना द्याव्यात आणि यांच्याकडून माझ्यापर्यंत किंवा डायरेक्ट थेट मला संपर्क साधला तरी काय हरकत नाही.
नाही, खाली ब्लड आलं खाली हातापर्यंत ब्लड आलेलं असतं रिटर्न, IV संपल्यानंतर, सलाईन संपल्यानंतर, तरी पण तो तिथं लक्ष द्यायला कोणी आलेलं नसतं.
प्रायव्हेटचं का सिव्हिल?
प्रायव्हेटला होतं बऱ्याच वेळा.
प्रायव्हेटला सुद्धा?
सिव्हिलला तर लक्षच देत नाही, तुम्हाला माहितीच.
नाही, प्रायव्हेटची ही परिस्थिती सही गंभीरच आहे.
हां.
कारण प्रायव्हेटला तुम्ही एवढा खर्च करून सुद्धा तुम्हाला ही परिस्थिती येत असेल तर ते गंभीरच आहे. तर त्याबाबत मी उद्या नक्कीच जिल्हाधिकाऱ्यांना किंवा सोमवारी बोलेन, कारण सोमवारी माझा दौरा आहे सोलापूर पंढरपूर. ओके, हे दिले का सगळ्यांना? ग्रंथ दिले का? पुस्तक सगळे.